नमस्कार मित्रांनो, श्री संत वामन भाऊ और श्री संत भगवान बाबा सेवा समिति मंडल द्वारा आयोजित भव्य अखंड हरिनाम सप्ताह संतोष नगर उल्हासनगर तीन नंबर में चल रहा है। बहुत ही भव्य उत्सव और इस उत्सव को सबसे ज़्यादा जो कीर्तन का यहाँ पर जो महत्व और जो दिखाया गया यहाँ जो पब्लिक ड्यूटी बहुत ही सुंदर और बहुत ही मनोरम दृश्य। क्या कहना चाहेंगे?
आज या ठिकाणी चाललेला हा अ, नाममहायज्ञ आमचे गुरुवर्य हरिभक्त पारायण अ, वैकुंठ सुखनिवासी श्रीमंत भगवान बाबा आणि वैराग्याचे महामेरू असणारे वामन बाबा यांच्या नामस्मरण यांच्या स्मृतीपर्यंत चाललेला स्मृतिप्रित्यर्थ चाललेला हा सप्ताह आज अठ्ठावीस वर्ष झालेली आहेत, अव्याहत चाललेला आहे. कोणामध्ये कुठलाही द्वेष नाही, सर्व जाती धर्मांना धरून सर्व काय अनन्यश्चिंतयंतो माम ये जनः परिपासते तेषां नित्याभियुक्तानां योग क्षेम वहाम्यहम.
हो हो
या ज्ञानेश्वरीच्या नवव्या अध्यायातील बावीसाव्या श्लोकाप्रमाणे आमचे सगळे लोक सगळे एकत्र असतात आणि सगळ्यांना प्रत्येकाला अनुभव आलेला आहे की योग क्षेम वहाम्यहम.
हो हो
भगवान श्रीकृष्ण निश्चितच हां भगवान श्रीकृष्ण निश्चितच त्याचा त्याचे ध्येय चिंतन एकत्र झाल्यानंतर तो योगक्षेम कसं वाहतो.
हो क्षेम हम हम हो
आणि योगायोग असा असा आज की आम्हाला आळंदीचे हरिभक्तपणा ज्ञानेश्वर माऊलीच कीर्तनाला भेटले आणि त्यांनी अभंग आज एवढा सुंदर घेतला की काया वाचा मने झाला विष्णुदास, काम क्रोध त्यास बाधेची ना, विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता, सकळ भोगिता होय त्याचे,
हो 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 जोरदार ताली बजवा जरा.
सकळ भोगिता
अत्यंत हो हो
अभी बहुत तुम लेते रहो.
सकळ भोगिता होय त्याचे.
काय
या सर्व त्यांचा स्वतःचा अनुभव काय आणि आधी केले मग सांगितले त्याला म्हणतात संत. गप्पा जास्त किती काय असतात, आम्ही त्यातले राहिलेले नाहीत. आता माझी पण मंडळी बरीचशी सुज्ञ झालेली आहे काय, त्याच्यामुळे महाराजांनी अभंगही असा सुंदर घेतला की सगळ्यांच्या मनामध्ये अगदी अंतःकरणामधून तो ठसलेला आहे. महाराज तसे आमच्याकडे अजूनही म्हणजे पंचवीस वर्षापासून येतात आणि अजूनही पंचवीस वर्ष येतील असा माझा विश्वास आहे.
हो हो
<laughs>
बाबा की जय.
तो इसमें जो चल याच्यात जे चाल याच्यात इसमें जो चल रहा है वो सब नामस्मरण नामस्मरण में कोई व्यवहार नहीं होता है.
नाम है सुनो, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल,
हर दिन खाना होता है. लास्ट दिन में दो तारीख को काला कीर्तन रहेगा. वो काला कीर्तन भी ऐसा ही रहेगा, ये मंडप बैठने के लिए नहीं, खड़ा होने के लिए पुरता नहीं है, कितना बड़ा मंडप भर जाता है.
पूरा भर जाता है.
हाँ, बाबा की महती बताएंगे तो उसके लिए सात दिन सुनना पड़ेगा आपको.
<laughs> बिल्कुल बिल्कुल
इतनी बहुत बड़ी महती है जो हमारे भगवान बाबा है, हाँ, वो पानी पे बैठ के ज्ञानेश्वरी पढ़ते थे.
बिल्कुल बिल्कुल
हाँ, बैसोनी पाण्यावरी वाचली ज्ञानेश्वरी, ऐसा इनका इनकी महती है, बड़प्पन है. और ये ये बाबा जो है वो लफ्ज जो बोलते थे तो सरस्वती ऐसा हाथ करके खड़ी होती थी, बोलो.
बिल्कुल.
हाँ, बाबांचा शब्द ना शब्द असा सरस्वती उचलून धरायची.
हो हो
याप्रमाणे दोन्हीही आणि फार मावस भाऊ आहेत ते, विशेष म्हणजे फार जवळचे बंधू आहेत. त्यांच्या योगाने आज हा समाज किंवा बहुजन समाज, काय बहुजन समाजाने आणि ज्ञानाचं भांडार आहे आणि या बहुजन समाजाला ज्ञानाच्या भांडार सुशिक्षित पण बुवा म्हणजे नुसते बुवा लोक नाही आहेत आम्ही, काय बाबांचे सुद्धा दोन तीन हायस्कूल आहेत, ह्या बाबांचे पण हायस्कूल आहेत, काय कॉलेज काढलेले आहेत.
बहुजन हो
आणि त्या काळामध्ये शिक्षणाचा महत् प्रचार करून अंधश्रद्धेवर काय दारू पिऊ नका, बकरे कापू नका, गाई कापू नका, हा याच्यावरती अंधश्रद्धेवरती फार मोठा घाव बाबांनी मारलेला आहे. आणि त्या याच्या त्याच दिशेने आज आम्ही चाललेलो आहे. त्याची मार्गे चालू जाता न पडे गुंता कुठे काही, काय संतांच्या मार्गेच आम्ही चाललेलो आहोत, म्हणून आम्ही कुठे गुंतत नाही आहे.
हो, संत के मार्ग पे चलना ही सबसे बड़ा जन्म सिद्ध अधिकार है. बहुत सुंदर और दिल को छू लेने वाली बात बताई है. पालवे सर, क्या कहना चाहेंगे?
संत वामन भाऊ आणि भगवान बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं आहे. शिवसेना शाखा संतोषनगर आणि सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा अखंड नामयज्ञ चालू आहे. हा सकाळी नेहमीप्रमाणे काकड आरती होती, त्यानंतर हरिपाठ, त्यानंतर महाप्रसाद, त्यानंतर कीर्तन. कीर्तनाच्या नंतर या ठिकाणी महाप्रसाद बी होतो. त्यानंतर मी शहरवासियांना विनंती करतो की दोन तारखेला रविवारी या ठिकाणी मोठा महाप्रसाद होणार आहे. सप्ताह कमिटीतर्फे त्यांना मी निमंत्रण देत आहे. सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
बहुत बहुत धन्यवाद.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हरिओम. आज आपला पाचवा दिवस. ज्यांची पाचवी गाजवली गेली नव्हती त्यांची आज पाचवी नक्की गाजवली गेली. जोरात टाळ्या वाजवा. राहिली असेल कुणाची आज मला वाटतं वाज गेली आज.